नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, हा व्हिडिओ यासाठी की आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की आर्या घराच्या बाहेर गेली. आर्या घराच्या बाहेर गेल्यावरती पूर्ण दिवस काय सोशल मीडियावर ऍक्टिव्ह नव्हती. कुठं काय बऱ्याच जणांचं म्हणणं होतं की सिक्रेट रूम मध्ये असेल किंवा हिचा परत यायचे चान्सेस असतील असं वगैरे वगैरे त्यांचं अं, प्रत्येकाचं बोलणं च- चालू होतं. पण मित्रांनो, आता फायनली आर्या ती तिच्या घरी पोहोचलेली आहे आणि तिने दोन तीन स्टोऱ्या तिच्या सोशल मीडियावर टाकलेल्या आहे, म्हणजे इंस्टाग्रामवर टाकलेला आहे. आणि मित्रांनो, आज एक तिने एक छोटासा व्हिडिओ एक अपलोड केलेला आहे. व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग आहे मित्रांनो. व्हिडिओमध्ये तिने हे व्हिडिओ दाखवलेला आहे, म्हणजे जे बिग बॉस मध्ये तिने एक छोटासा इव्ही बनवलाय अं, निक्की आणि तिच्यामधला, म्हणजे प्रत्येक टास्क मध्ये अं, निक्कीने काय हिंसा केली आहे, तिच्या अंगावर धावून गेली, तिला जोरदार धक्का दिला, तिच्या इथं दोन तीन बोटं अशी मारले, असे तो व्हिडिओ आहे मित्रांनो. म्हणजे प्रत्येक गोष्टी तिने जो पुश केलं, दुधाच्या टास्कमध्ये असो किंवा इतर गोण्याच्या टास्कमध्ये असो, तिने ज्या प्रकारे निक्की वागत होती, उचलून फेकत होती, ढकलत होती, असा जोरदार दोन तीन ठिकाणी एवढ्या जोरात धक्का दिलाय मित्रांनो. असा तिने तो व्हिडिओ अपलोड केलाय आणि खाली मित्रांनो एक टायटल लिहिलंय, सडा हत्त किया है, असा असं टायटल आहे. आणि एक स्टोरीला तिने परत एक छोटीशी गोष्ट अं, सांगितली की गलती एक बार किया किया तो वो गलती है, गलती बार बार दोहराया तो वो साजिश होती है, और आपको अभी पता चला होगा कि गलती किसकी थी और अ, सजा किसको मिली. असं तिचं काय म्हणतात त्याला म्हणणं आहे यात की आपली चूक चूक झाली ते मान्य करते, पण चूक का केली असं तिचं म्हणणं आहे. म्हणून तो व्हिडिओ तिने सोशल मीडियावर टाकलेला आहे. कदाचित तो सोशल मीडियावर व्हिडिओ तिला काढायला सुद्धा लावतील ही लोक बेबीवाले, त्यामुळे ही खूप नालायक लोक आहेत, तिला व्हिडिओ काढायला सुद्धा लावू शकतात. आणि मी माझं म्हणणं आहे की तो व्हिडिओ प्रत्येकाने जाऊन तिथं बघावा आणि आर्याला जस्टिस द्यावं. आणि बरेच लोकांचं म्हणणं आहे की आर्याला परत घ्यावं, प- परत यावं, पण माझं वैयक्तिक मत आहे परत तिने येऊ नये, तिने आपला सेल्फ रिस्पेक्ट जपला पाहिजे, तिने तिथं थांबलंच पाहिजे. बिग बॉसने कितीही म्हटलं की ये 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 असं नाही केलं पाहिजे. सेल्फ रिस्पेक्ट मोडणारी फक्त ही एकच पोरगी बिग बॉसच्या घरात अं, येऊन गेली, ती म्हणजे शिवानी सुर्वे. शिवानी सुर्वेला ज्या प्रकारे या लोकांनी हाकलून दिलं होतं, त्यानंतर परत शिवानी सुर्वे आत गेली होती, कारण की तिने स्वतःचा सेल्फ रिस्पेक्ट ठेवला नव्हता, त्यामुळे ती अजूनही ट्रोल होतीये. आणि आर्या, तू खूप चांगली खेळली आहे, भारी खेळली आहे आणि तू तुझ्या निक्कीला झापड दिली आहे. कदाचित तुझ्या आई वडील ओरडले असतील तुला, तू तिला एकच झापड का दिली म्हणून, तिला सात आठ झापड्या तरी द्यायला पाहिजे होता, असं कदाचित झालं असेल तुझ्या घरी. आणि तुझ्या आईला माझ्याकडे नमस्कार सांग, वडिलांना सांग आणि तुझ्या पुढील अं, भविष्यासाठी खूप खूप शुभेच्छा मी देतो. आणि तो व्हिडिओ टाकलाय, नक्कीच तुला एक दिवस तुला न्याय न्याय मिळेल, कारण की हा पूर्ण महाराष्ट्र तुझ्या सोबत आहे आणि असणारच आहे. ऑल the best तुझ्या फ्युचरसाठी. Thank you.